इलेक्शनच्या निमित्ताने जरा फिरणं, त्यामुळे आज सकाळी वॉकिंग नाही केलेलं, आता वॉकिंग चालू आहे. कमळ, फक्त कमळ. हा मामी, कमळ. कमळ कमळ. हा, कमळ फुलायला लागलंय बरं का, बरं का, कमळ फुलायला लागलंय. हो, लय कमळ. चला बाई, आता येते, घरी जाते.
कचोरी खाऊनच जायचंय.
बर, चला चला चला, कचोरी खाऊनच जायचं आहे. चला, वाटतंय खरं दमायला होतंय हो. <laughs> सकाळी वॉकिंगला जाऊन येणं वेगळं आणि हे आपलं थांबत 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 म्हणजे ना जास्त दमायला होतंय. <laughs> आता वॉकिंग बंद, तुमचं सगळं इलेक्शन होईपर्यंत वॉकिंग वगैरे बंद. आपण चहा प्यायलो होतो ना, आणि आता जरा एनर्जी ड्रिंकच पाहिजे बाई. <laughs> मामी ना पहिलं दे.
काही आहे थोडं प्रवचन
बघा.
क्लेशनाशाय गोविंदाय नमो.
श्रीमान पुरुषोत्तम जी लड्डा से भी मैं निवेदन करूंगा कि महाराज जी को माल्यार्पण।
रोज के.
आगम निगम पुराण बखान, आगम
आगम निगम पुराण बखान.
भगवान ने कहा दुर्योधन।
आंबे दे आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद. बहुप्रेमा ठेवी तू मस्तकी हात, ठेवी तू मस्तकी हात अंबे, दे मज आशीर्वाद अंबे, दे मज आशीर्वाद की जय. उद्यापासून तुम्ही सगळ्याजणी या,
नक्की.
होय ना.
कारण खूपच छान चाललेलं आहे आणि जिथं जिथं भागवत चाललंय तिथं आपल्या एवढ्या शेजारीच चाललेलं आहे, शेजारच्याच गल्लीमध्ये, तर आपण ते गेलं पाहिजे.
नाही, नक्की, खरंच. हो. हो हो, नक्की नक्की.
आणि खूप सुंदर सांगतायत, खूप छान आहे.
नाही, जाऊया नक्की जाऊया.
हिंदीतलं आहे.
4 वाजता.
3 ते 6 त्यांनी दिलेलं आहे, पण 3:30ला चालू होतं, 7:30 7:30 वाजतात बाई.
3:30. हो, सुट्टाच तेवढं लाग.
आरती वगैरे सगळं व्हायला तेवढं होईलच, कारण कालपासूनच चालू झालेलं आहे.
होणार होणार. चालतंय.
तर छान आहे, 7 दिवस
7 दिवस असणार, आजपासून
आता दोन
खूप
सुरू झालं.
झाले, 5 दिवस राहील.
छान सांगतायत. मी आज गेले होते, आज सकाळपासून नुसतं पळतीच आहे इकडून तिकडं तिकडून तिकडं.
हो ना.
पण म्हटलं भागवत आहे म्हणून वहिनींचा फोन आला, म्हणजे मेसेज टाकला होता त्यांनी, म्हटलं येते मी.
हो.
एवढ्याच परवाच वृंदावनला जाऊन आले, म्हटलं आता लगेच भागवत मिळतंय, मग सोडायचं का ना, सोडायचं का म्हणून म्हटलं अलभ्य लाभ.
हो हो, काय खरंच की. अलभ्य लाभ. अलभ्य लाभ.